नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रिकामा झालेला दह्याचा कप फेकून न देता त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे दह्याचे कप असतील तर ते फेकून न देता त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी अगोदर याला आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर करून घेत आहे. या पद्धतीने कपच्या बाहेरच्या बाजूने हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुमच्या आवडीनुसार करू शकता. कलर आता करून झालेला आहे. आता या कलरवरती मी थोडंसं ग्लिटर घालणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीचं गोल्डन कलरचं ग्लिटर घेतलेलं आहे. या पद्धतीने कलर ओला असतानाच आपल्याला ते घालायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं ग्लिटर घालून घ्यायचं आहे. ग्लिटर घालून झाले की हा कलर आता आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर आता याचा सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेला आहे. तुम्हाला येथे जे कलर्स वापरायचे असतील ते कलर्स तुम्ही वापरू शकता. येथे मी पर्पल कलर घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार याच्यावरती डिझाईनसुद्धा तुम्ही करू शकता. आता येलो कलरने या फ्लावर्सला आपण आउटलाईन करून घेऊया. तसेच आपण पानांनाही आउटलाईन ग्रीन कलरने करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची साधी सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. आता येथे मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपण या कपमध्ये घालून घेऊया. पाणी घालून याच्यामध्ये आपण झाड लावणार आहोत. येथे या कपचा वापर मी प्लांटरसारखा करणार आहे. येथे मी स्पायडर प्लांट घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागेवरती मनी प्लांटही लावू शकता. तुम्हाला जे झाड याच्यामध्ये लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने पाणी घालून याच्यामध्ये हे स्पायडर प्लांट लावलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये माती घालून झाड लावायचं असेल तरी लावू शकता. या कपमध्ये हे झाड लावल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे दह्याचे कप असतील तर ते फेकून न देता त्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. Thank you.